जत पंचायत समितीस नवी प्रशासकीय इमारत, कामासाठी 14 कोटी 56 लाख रुपये निधीस प्रशासकीय मान्यता. जत तालुक्याच्या प्रशासकीय विकासाला नवे रूप मिळणार आहे. पंचायत समिती जतसाठी प्रस्तावित 30 कोटींच्या प्रशासकीय इमारतीच्या पहिल्या टप्प्यासाठी 14 कोटी 56 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने 27 ऑक्टोबर रोजी शासन निर्णयानुसार प्रशासकीय मान्यता निर्गमित केली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सततच्या पाठपुराव्यातून निधी मंजूर झाला आहे. गत आठवड्याच्या नगरपालिकेच्या इमारतीसाठी 10 कोटी मंजूर केल्यानंतर पंचायत समितीच्या इमारतीच्या 30 कोटींच्या आराखड्यास मान्यता देत 15 कोटीचा निधी मंजूर केला आहे. त्याचबरोबर लवकरच प्रादेशिक परिवहन विभागाच्या अर्थात RTO कार्यालयासाठी लवकरच मंजुरी मिळेल, असा विश्वास आमदार पडळकर यांनी व्यक्त केला आहे. या पार्श्वभूमीवर सर्वे क्रमांक 515 या जागेवर 2887.9 चौरस मीटर क्षेत्रफळावर आधुनिक प्रशासकीय इमारत उभारण्यात येणार आहे.